सद्यस्थितीमध्ये निसर्गाच्या लहरीपणामुळं शेतकरी मेटाकुटीला आला असून त्यातच मजुरांची संख्या कमालीची घटली असल्यानं शेती मशागतीची कामे तसेच फवारणी आणि पीक काढण्यासाठी मजूर मिळत नसल्यानं बरेचसे शेतकरी आता यांत्रिक पद्धतीनं शेती करत आहेत. म्हणून आता यांत्रिक पद्धतीनं शेती करावी म्हणून शेती मशागतीची कामं वेळेवर आणि कमी वेळात होतात आणि उत्पन्नात वाढ होत आहे, असं मत कोल्हे येथील आदर्श शेतकरी रमेशचंद्रजी बाफना यांनी केलं आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रमेशचंद्र बाफना, राहणार कोल्हे, तालुका पाचोरा. <clears throat> माझं शिक्षण M Com C A intermediate, म्हणजे मी जास्त शिकलो आहे म्हणून हे सांगत नाही आहे, परंतु शिक्षण घेतलं म्हणजे नोकरी केलीच पाहिजे असं काही नाही आहे. शिक्षित माणसंसुद्धा शेती करू शकतात. आता आपण आज बघतोय की प्रत्येक जो व्यावसायिक आहे तो आज त्रासलेला आहे, शेतकरी पण त्याच्यामध्ये त्रासलेला आहे. परंतु एखादा जर व्यवसाय करायचा म्हटला तर आपल्याला कमीत कमी पन्नास लाख ते सत्तर लाखापर्यंत भांडवल लागतं आणि एवढे पैसे आपण मोजलेले काय पण बघितलेले पण नसतात. त्याच्यामुळे आपल्याला पर्यायाने शेती करण्याशिवाय गत्यंतर नाही आणि शेती करत असताना ती जर थोडी आधुनिक पद्धतीने केली तर निश्चितच त्याच्यामध्ये दोन पैसे आपल्याला मिळतात. आपण आता आज बघतो की कापूस असो, तूर असो, सोयाबीन असो, उडीद असो, मूग असो, प्रत्येक पिकावर फवारणी करणं आवश्यक झालेलं आहे. आपण नेहमी म्हणतो की मजुरांचा तुटवडा आहे, मजुरांचा तुटवडा आहे, ही गोष्ट खरी आहे आणि त्याला पर्याय म्हणून आता आज आपण आपल्या या तुरीच्या शेतामध्ये ड्रोनने फवारणी करतोय. ठीक आहे, आज तुरीच्या शेतामध्ये चारायला जागा आहे, परंतु पुढच्या काळामध्ये ती पण राहणार नाही. त्याच्यामुळे आम्ही आज हा प्रयोग करून बघतोय की बा पुढच्या काळामध्ये यशस्वी होईल किंवा नाही. याच्यामध्ये एक विषय महत्त्वाचा आहे की याच्यामध्ये औषधाची बचत होते. घंटो का काम मिनटो में आपण जे म्हणतो त्या पद्धतीचा हा प्रकार आहे. त्याच्यानंतर पुष्कळशा वेळा आपल्या मजुरांना विषबाधा होते. पाठीवरचा जो पंप असतो तो गळतो कुठेतरी, मजुरांचं लक्ष नसतं, खाताना ते काही तंबाखू वगैरे खातात आणि पुष्कळशा वेळा दवाखान्यामध्ये त्यांना ॲडमिट व्हावं लागतं. हा प्रकार आपण नेहमी बघतो आणि या पद्धतीमुळे तो प्रकारसुद्धा होणार नाही. त्याच्यामुळे भविष्यामध्ये शेतकऱ्यांनी या पद्धतीचा अवलंब करावा. केवळ शेती परवडत नाही असं रडण्यापेक्षा कुठेतरी नवीन नवीन तंत्रज्ञानाचा आपण जर उपयोग करत गेलो तर निश्चितच आपल्याला शेतीमध्ये सुद्धा पुढच्या काळामध्ये चांगले दिवस येतील. आपल्याकडे जी शेती आहे मित्रांनो, ती जर आपण केली तरच ती म्हणजे चांगल्या पद्धतीत उत्पादन दिलं. आता मी आज बघतोय जे काही नवीन तरुण मंडळी आहे शेतीकडे आकर्षित झालेले आहे आणि ते सुद्धा नवीन पद्धतीने शेती करतायत. तर त्यांना माझा हा सल्ला राहील की एखाद्या वर्षी समजा आपली शेती जर तोट्यात गेली तर त्याच्यामध्ये एकदम काही असं नाराज व्हायचं कारण नाही. आपण शेवटी प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. एखाद्या ना एखाद्या दिवशी आपल्याला त्याच्यामध्ये दोन पैसे निश्चित मिळतात. मध्यंतरीच्या काळामध्ये आपण बघतो कांद्याचे भाव कमी झाले होते, पण आज आपल्याला कांद्याचे बऱ्यापैकी भाव मिळत आहे. त्याच्यामुळे कांद्याची शेती सुद्धा आज आपल्याला परवडते. मागच्या दोन वर्षापासून आपल्या कापसाला भाव मिळत नाहीये, आता यावर्षी कापसाचा पेरा कमी झालेला आहे, त्याच्यामुळे असं वाटतंय आपल्याला की यावर्षी आपल्याला कापसाला सुद्धा दोन पैसे मिळतील. यामध्ये तुरीचं पीक घेण्याचा उद्देश असा होता की मागच्या वर्षी तूर स- दहा, साडेदहा, अकरा हजार रुपये क्विंटलने गेलेली आहे. यावर्षी सुद्धा तुरीला चांगला भाव मिळेल. या ठिकाणी आपण आता प्लॉट बघतोय, आपण हा निर्मल सीडची तूर घेतलेली आहे आणि या तुरीचं एक वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये फलधारणा वगैरे चांगली होते, उत्पन्न चांगलं येतं आणि मार्केटमध्ये जो काही मार्केट रेटचा भाव आहे त्याच्यामध्ये अधिक वीस टक्के याप्रमाणे आपल्याला पैसे मिळतात. म्हणजे मागच्या वर्षी जवळजवळ बारा हजार रुपये क्विंटल या तुरीला भाव मिळाला. ती अपेक्षा ठेवून आम्ही यावर्षी दहा एकरमध्ये तुरीची लागवड केलेली आहे. या ठिकाणी मी शेतकऱ्यांना तेही सांगू इच्छितो की आपण नवीन नवीन पद्धतीचा अवलंब करावा आणि नाउमेद न होता नवीन उमेदीने शेती करावी. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.